Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
मराठा मी इथं मी इथं महाविकास आघाडीतर्फे बोलायला आले, महाविकास आघाडीतर्फे बोलायला आले. तुम्ही कोण सांगणार आहे? तुम्ही कोण सांगणार आहे?
कोणी आलं ते फक्त मराठा म्हणून आलेले. आज आम्हाला
मराठा म्हणून मला समर्थन द्यायचा अधिकार नाही का?
राजकीय पक्षातले मनोजदादासाठी येत नाही. राजकीय
बंद करा, बंद.
परंतु पोलीस प्रशासनाला जे पुढं केलं जातं त्याचा मी कायदा आणि सुव्यवस्थेचा निषेध या महाराष्ट्रामध्ये करते. एकीकडे महिलांवर एवढे अन्याय अत्याचार होतात, त्यावेळी हे पोलीस प्रशासन कुठं पोलीस प्रशासन कुठं दडलेलं असतं? म्हणून मराठा आरक्षण, मराठा मी इथं मी इथं महाविकास आघाडीतर्फे बोलायला आले, महाविकास आघाडीतर्फे बोलायला आले. तुम्ही कोण सांगणार आहे? तुम्ही कोण सांगणार आहे? त्यामुळं जरांगे पाटलांनी जे आंदोलन केलेलं आहे, जरांगे पाटलांनी जे आंदोलन केलेलं आहे त्याला मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांतर्फे समर्थनच देते.
कोणी आलं ते फक्त मराठा म्हणून आलेले. आज आम्हाला
मराठा म्हणून मराठा म्हणून मला समर्थन द्यायचा अधिकार नाही का? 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 मराठा म्हणून मला
शांत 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 राहा, शांत राहा, शांत राहा. झालं दिली तुम्ही आता, शांत राहा.
राजकीय पक्षातले मनोजदादासाठी येत नाही. राजकीय
बंद करा, बंद. अहो ताई थांबा. आहे बोला थोडस.
राजकीय पक्षाचा इथे सन्मान नाही.
थोडं शांत बसा, शांत बसा.
काय नाही, ते आमच्या भगिनीच आहेत, कोणीही विरोध केलेला नाही. ते त्यांच्या इथं सगळ्याच पक्षाचे सगळेजण आलेले आहेत, त्यांनी पक्षाचं व्यथा मांडलेले आहे. तर आम्हाला ते मान्य नाही, कारण इथं आम्ही कोणत्याही पक्षासाठी आलो नाही. ना आम्हाला शरद पवारचं घेणं देणं, ना आम्हाला एकनाथ शिंदे साहेबाचं घेणं देणं, ना आम्हाला राहुल गांधीचं घेणं देणं, ना आम्हाला कोणत्याच पक्षाचं घेणं देणं. आम्हाला पहिलं सांगतो, आमचं काळीज आज तिथं तडपत आहे. पाच दिवस झालं पाणी नाही, काल तीन वेळ चक्कर येऊन पडले. त्यामुळं आम्हाला बाकी कोणत्याही पक्षाचं घेणं देणं नाही. आणि मराठा योद्धा manoj jarange पाटलांना सुद्धा कोणत्याही पक्षाला सपोर्ट नाही. आम्ही त्यांचे सहकारी म्हणून त्यांच्या वतीने जाहीर करतो की कोणत्याच पक्षाला त्यांचा सपोर्ट नाही.